अ, सब सर्व बौद्ध उपासकांना जय भीम आणि नमो बुद्धाय. आजचा प्रवचनाचा विषय आहे मॅक्स मुलरने काय भारताचा इतिहास बिघडवला. तर मॅक्स मुलरबद्दल आपण काय करती बघणार आहे आणि मॅक्स मुलरच्या एका वाक्यामुळं मॅक्स मुलरच्या एका वाक्यामुळं किंवा मॅक्स मुलरच्या अ, उद्योगामुळं काय झालं, आपण अछूत बनलेलो आहे. तर मॅक्स मुलर हा जर्मनीतील जर्मनीतील रहिवासी होता. स- खूप विद्वान होता, हुशार होता. लहानपणीच वडील मरण पावल्यामुळे अ, आईने सांभाळ केला. तिघं भाऊ होते, वडील त्याचे कवी होते आणि आईने काय केलं, त्याचा पूर्ण सांभाळ केला आणि आईने लहानाचं मोठं केलं. दोघं भाऊ होते, एक बहीण होती. तिघांचंही त्याने आईने त्यांचं लहानाचं मोठं केलं. आणि याला लहानपणातच शि- शिक्षणामध्ये रुची असल्यामुळे त्यानं काय केलं की अ, जे बाकीच्या ज्या लॅटिन भाषा आहे, इंग्रजी आहे, फ्रेंच आहे, ह्या भाषेचा सुद्धा त्यानं लहानपणीच काय केला, अभ्यास केला. लहानपणीच अभ्यास केल्यानंतर नंतर तो मोठा जेव्हा झाला तेव्हा तो काय झाला, कुठे आला, अ, इंग्लंडला आला. ऑक्सफोर्ड युनिव्हर्सिटीमध्ये तो प्राध्यापक बनला. ऑक्सफोर्ड युनिव्हर्सिटीमध्ये प्राध्यापक बनल्यामुळे त्याला भाषाशास्त्राचा पहिलेपासूनच खूप असं आवड होती, त्यामुळे त्याने संस्कृतचा खूप अभ्यास केला. आणि तो प्राध्यापक होण्यापूर्वी त्यानेच फ्रान्समध्ये जाऊन एका संस्कृत विद्वानाच्या, ब्रिटिश विद्वान संस्कृत होता, अ, संस्कृतमध्ये तज्ज्ञ होता, त्याच्या सा- त्याच्यामधून त्याच्याकडूनच त्याने काय केलं, संस्कृतची भाषा वगैरे संस्कृत ज्ञान संपादन केलं. आणि जेव्हा तो मोठा झाला, मोठा झाल्यानंतर त्यानं काय केलं, समजा जे वेद आहे, आता वेद किती प्रकारचे आहे, सर्वात पहिला जर वेद म्हटला आपण तर ऋग्वेद पहिला आहे. ऋग्वेद हा असा आहे, असा ऋग्वेद आहे का तुम्ही कोणावर टीका करत नाही, परंतु आर्य समाजी दयानंद सरस्वती आर्य समाजी आहे आणि दयानंद सरस्वती आर्य समाजीनं काय लिहून ठेवलं आहे की ऋग्वेद हा अमनुष्य आहे, अमानवीय आहे, म्हणजे त्याला माणसाने लिहिलेलं नाही आहे. माझ्या आतापर्यंतच्या अभ्यासानुसार जगातलं एकही असं पुस्तक नाही आहे की जे अमानवीय आहे. प्रत्येक पुस-, लिखित पुस्तक हे माणसानेच निर्माण केलं आहे आणि माणसानंच लिहिलेलं आहे, असं माझं आतापर्यंत मन आहे आणि सर्वांचं सुद्धा असंच मन आहे. तर, तर, अ, मॅक्स मुलरने काय केलं की संस्कृतचा जेव्हा अभ्यास केला तेव्हा त्याने आर्य समाजी जो दयानंद सरस्वती होता, दयानंद सरस्वती सांगितलं की वेद हा ऋग्वेद, पहिला वेद हा ऋग्वेद आहे आणि ऋग्वेद हा केव्हा आहे, एक करोड शहाण्णव लाख वर्षापूर्वी, एक करोड शहाण्णव लाख वर्षापूर्वी ऋग्वेद अवतरित झाला. आणि सुरुवातला हा पृथ्वीवर नाही अवतरला, तर तो कुठे आसमंतातच फिरत होता. आसमंतात फिरत होता, जेव्हा पृथ्वीवर पाणी वगैरे आलं आणि हा ऋग्वेद उतरला. तुमच्या तर्कबुद्धीला हे पटू शकते काय? ऋग्वेद एक करोड शहाण्णव लाखापूर्वी तयार झाला आहे, अमानवीय आहे आणि तो अवकाशातच फिरत होता. हे कोणी लिहिलं आहे? दयानंद सरस्वतींनी त्याच्या पुस्तकामध्ये हे लिहिलेलं आहे. आणि मॅक्स मुलरने जेव्हा संस्कृत ग्रंथाचे इंग्रजीमध्ये रूपांतर केलं, इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट केलं, तेव्हा या त्यानं ह्या सर्व विषयां सर्व पुस्तकांचा काय केला, अभ्यास केला. जेव्हा स जेव्हा मॅक्स मुलरने संस्कृतच्या इंग्लिशमध्ये ऋग्वेद झालं, उपन्यास झालं, रामायण झालं, महाभारत झालं, एवढे ग्रंथ जेव्हा संस्कृतमध्ये इंग संस्कृतमधून इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट करत होता, त्यावेळेस त्याला ब्राह्मणा भारतातले ब्राह्मण, काशीचे ब्राह्मण आणि बंगालचे ब्राह्मण त्याला काय करत होते, मदत करत होते. तो भारतात कधी आला नाही. भारतात येऊन त्यांना पुस्तकांचा, संस्कृत पुस्तकाचा कधी अभ्यास केला नाही. त्यानं विदेशामध्ये राहूनच पुस्तकाचा अभ्यास केला आणि येथील लोकांना तो काय होता, जे काही त्यांना अडचण आली ते अडचणी तो विचारत होता. कोण? मॅक्स मुलर. मॅक्स मुलर विचारत असताना मग हे लोक त्यांना ज्ञान द्यायचे, हे अडचण आली तर. असं करता करता मॅक्स मुलरने एक आपली कंपनी, एक संस्था स्थापन केली आणि त्या संस्थेचा तो काय होता, एक संपादक होता. काही पाच सात पुस्तकं त्यांना वेद वगैरे त्यांना स्था ट्रान्सलेट केले आणि बाकीचे त्या संस्थेचे जे नियोजित जे मंडळ होतं त्यांनी ट्रान्सलेट केलं. एकूण पन्नास पुस्तक, पन्नास खंड त्याने आणि त्याच्या संस्थेने काय केलं, संपादित केले, ट्रान्सलेट केले. जेव्हा मग लोकांचा मग आपण जर विवेकानंद विवेकानंदा जर विचार केला तर विवेकानंदाने मॅक्स मुलरला काय म्हटलं आहे की मॅक्स मुलर हा एक एक अवतार आहे, ज्याने ज्याने ऋग्वेद निर्माण केला आहे त्याचा तो अवतार आहे असं विवेकानंद विवेकानंदांनी ती विवेकानंदांनी मॅक्स मुलरची काय केली आहे, तारीफ केली आहे, त्यांच्या अशा प्रकारचं त्याचं वर्णन केलं आहे. मग जेव्हा जेव्हा असा वेळ आला की संस्कृत किती वर्षापूर्वीची आहे, भारतातल्या सर्व लोकांनी त्यावेळच्या सर्व लोकांनी सांगितलं होतं की संस्कृती खूप जो जुनी भाषा आहे, पुरातन भाषा आहे, परंतु किती पुरातन आहे, दहा हजार वर्षापूर्वी <coughs> की पंधरा हजार वर्षापूर्वीची आहे असं कोणीही सांगितलं नव्हतं. कोणत्या संस्कृत विद्वानाने पुरातन काळच्या असे डेड लाईन दिलेली नव्हती. परंतु मॅक्स मुलरने याची डेड लाईन दिली, मॅक्स मॅक्स मुलरने याचा कालखंड सांगितला. मग मॅक्स मुलरने निश्चित कालखंड सांगितला तर क कोणाला विचारलं, जे काशीचे ब्राह्मण होते आणि बंगालचे जे ब्राह्मण होते यांना विचारलं. यांनी त्या या दोन ब्राह्मणांनी, इतरही ब्राह्मण त्याला मदत करणारे होते पण हे मुख्य होते, या दोन ब्राह्मणांनी त्याच्यावर प्रेशर टाकलं, सांगितलं की संस्कृत भाषा ही साडेतीन हजार वर्षापूर्वीची आहे. साडेतीन हजार वर्षापूर्वीची असल्यामुळे संस्कृत भाषा हे भगवान बुद्धाच्या सातशे वर्षापूर्वी जाऊन बसले आणि संस्कृत भाषा ही भगवान बुद्धाच्या सातशे वर्षापूर्वी जाऊन बसले. ही त्याच्या संस्कृतची कालावधी, संस्कृतचा काळ निश्चित केला केला असल्यामुळे मॅक्स मुलरने मग मग काय झालं, आपलं नालंदा विद्यापीठ भारतामध्ये बौद्ध संस्कृती बाराव्या शतकापर्यंत होती. बुद्धाच्या काळापासून तर पाल राज्यापर्यंत बौद्ध संस्कृती विकसित होती. शिक्षण भारतामध्ये शिक्षण घ्यायला देशातले नाही तर विदेशातले लोकसुद्धा भारतामध्ये शिक्षण घ्यायला येत होते.
असे म्हणतात की व्हेनसंग आणि ईसिंग या दोघांनी साडेसातशे पेक्षा जास्त पुस्तकं भारतातून ट्रान्सलेट करून चीनमध्ये नेले. अशाच प्रकारे असेही म्हणतात की जेव्हा नालंदा जायले त्यावेळेस नऊ लाख पांडुलिपी, पांडुलिपी म्हणजे पुस्तकं नालंदा विहारात अस्तित्वात होती. एवढं ज्ञान, बौद्ध ज्ञान काय होतं, परिपूर्ण होतं. आणि संस्कृत भाषा राजेंद्र प्रसाद सिंग यांच्या मसा मतानुसार भाषाशास्त्रज्ञ राजेंद्र प्रसाद सिंग ते सांग सांगतात श्री संस्कृतचा प्रथम स्वर हा पहिला शताब्दी कनिष्काच्या राजवटीत पहिल्या शताब्दीमध्ये उदयास आला. तिथून संस्कृत उदयास आले आणि चौथ्या किंवा पाचव्या म्हणजे गुप्त राजवटीपर्यंत ती पूर्णतः विकसित झाली. ते गुप्त राजवटीपर्यंत आणि पाल राजवटीपर्यंत फक्त बुद्धांचंच राज्य होतं. इथं मानणारे जे लोक होते फक्त कोण होते, बुद्धिस्टच लोक होते, इतर कोणीही लोक या देशामध्ये मानणारे नव्हते. तर संस्कृत भाषा सुद्धा हे बौद्धांचीच भाषा आहे. ज्याप्रमाणे धम्मलिपी, ज्याला आपण ब्रह्मलिपी म्हणतो, ही बुद्धांची भाषा आहे, तशीच भाषा ही सुद्धा कोणाची आहे, संस्कृत भाषा सुद्धा कोणाची आहे, हे बौद्धांचीच भाषा आहे. संस्कृत आणि धम्मलिपी, ब्रह्मलिपी पॅरलल पहिल्या शताब्दीपासून बाराव्या शताब्दीपर्यंत चालत होती. म्हणजे बौद्धांनी संस्कृती निर्माण केली आणि बौद्धांनीच धम्मलिपी निर्माण केली, दोन्ही बौद्धांच्याच भाषा, परंतु यांनी सर्व आपले खंड, आपले ग्रंथही काय केले, किडनॅप केले, आपला ग्रंथही हस्तगत करून टाकले, आपला धम्मही हस्त संपुष्टात आणला, आपली लिपी धम्मलिपी आणि कोणती लिपी, देवनागरी लिपी, पाली भाषा आणि कोणती भाषा, संस्कृत भाषा सुद्धा यांनी काय घेतल्या, आपल्या हिरावून घेतल्या. आणि संस्कृत भाषा साडेतीन हजार वर्षापूर्वी मॅक्स मुलरने सांगितल्यामुळे हा जो खंड होता, कालखंड साडेबाराशे ते अठरावे अठराव्या शतकापर्यंत, जोपर्यंत अलेक्झांडर कनिंघमने भारतामध्ये बुद्ध नावाचा कोणी महा महा मार्गदाता होऊन गेलेला आहे जोपर्यंत जगाला किंवा देशाला सांगितलं नाही तोपर्यंत भारतामध्ये बुद्ध धम्माविषयी एकही पुस्तक अस्तित्वात नव्हतं. जेव्हा माहीत झालं की भारतामध्ये बुद्ध होऊन गेलेला आहे तेव्हा भारतातले लोक श्रीलंकेमध्ये गेले, भारतातले लोक तिबेटमध्ये गेले, पुस्तकं निर्माण केले आणि अशा तऱ्हेनं पुस्तकं निर्माण केले की संस्कृत भाषा हे भगवान बुद्धाच्या अगोदरची भाषा होईल, अशा प्रकारे काय केले त्यांनी पुस्तकं निर्माण केले. आणि जसं बुद्ध भारतात आहे कोणी, सम्राट अशोक तर आपला एकोणीसशे पाचमध्ये कळलं की सम्राट महान सम्राट अशोक नावाचा राजा भारतामध्ये होऊन गेलेला आहे एकोणीसशे पाचमध्ये आणि अलेक्झांडर कनिंघमने आपल्याला बुद्धाची परिचय करून दिला.
तर अशा प्रकारे हे पुस्तक आले आणि या पुस्तकामध्ये यांनी सांगितलं की ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र हे बुद्धाच्या अगोदरच होते. आणि यामुळे फक्त विद्वानच नाही, बहुजन विद्वानच नाही, तर मोठे मोठे विद्वानसुद्धा काय झाले, संभ्रमित झाले की संस्कृत भाषा जर भगवान बुद्धाच्या अगोदर आहे आणि सर्व ग्रंथ पुराण पुराण झाले, वेद झाले, उपन्यास झाले, रा रामायण झालं, महाभारत झालं, सर्व हे बुद्धाच्या अगोदर लिहिलेलं आहे, बुद्धाने याचे पठण केलेलं आहे, हे सर्व काय केले याने बुद्धाच्या अगोदर ठेवलं. आता हे चार वर्ण जर बुद्धाच्या अगोदर ठेवलं असल्यामुळे ॲटोमॅटिकच काय झालं की आपण बुद्धाच्या काळात अछूत झालो. कारण आपण कोण होतो, आपण कोण आहे, एस सी कॅटेगरीमध्ये आपण अछूत म्हटलं जात होतं. आपला आपला स्पर्श इतरांना सहन होत नव्हता. मॅक्स मुलरने सांगितलं की हे चतुर्वर्ण बुद्धाच्या अगोदर असल्यामुळं हे चारही वर्ण बुद्धाच्या अगोदर होते आणि बुद्धाने ह्या वेदाला काय केला, विरोध केला. परंतु उत्खननातून बुद्ध सम्राट अशोकापासून तर पाल राजापर्यंत जेवढे काही उत्खनन मिळालेले आहे, कोणत्याच उत्खननामध्ये आपल्याला हे दिसून आले नाही की वेद हा रामायण, महाभारत बुद्धाच्या अगोदर होतं किंवा सम्राट अशोकाच्या अगोदर होतं, याचा कुठेच पुरावा नाही. संस्कृत भाषासुद्धा सम्राट अशोकाच्या पिल्लरवर आतापर्यंत पन्नास पिल्लर, पन्नास अभिलेख आपल्याला सम्राट अशोकाचे माहीत झाले, परंतु कुठेच आपल्याला याचा उल्लेख दिसत नाही. याचा उल्लेख आठशे पन्नास नंतर आपल्याला पाहायला मिळतो. याचा अर्थ आपण गुलाम यांच्या धर्माची निर्मिती आठशे पन्नास वर्षांनंतर झालेली आहे आणि आपल्याला मुघलाच्या काळात पूर्णतः गुलाम करण्यात आलं, अछूत करण्यात आलं आणि आपल्याला पूर्णतः वाळीत टाकलं. कोणाच्या? पेशव्याच्या राज्यामध्ये. पेशव्याच्या राज्यामध्ये का टाकलं? कारण शिवाजी महाराजांचा जो राज्य होतं, शिवाजी महाराजांच्या राज्यामध्ये तीस टक्के महार होते आणि या तीस टक्के महाराज महारांनी शिवाजी महाराजांचं राज्य चारो दिशांना वाढवलं होतं. भारतामध्ये इतरत्र वाढवलं असल्यामुळे याचा राग कोणाला आला? ब्राह्मणाला आला. कारण शिवाजी महाराजांना ते सुद्धा काय म्हणत होते, क्षत्रिय मानत नव्हते, त्यांना सुद्धा ते शूद्रच मानत होते. त्यामुळे श याचा राग त्यांना आला. ह्या शिवाजी या महारांना एवढी चांगली वागणूक का देतो म्हणून, कारण त्या महार लोक कोण आहे? महार लोक सांगा बरं. महार लोक हे सात वंशीय लोक आहे. महार लोकाचा सात करणी हे महार लोक आहे. सम्राट अशोकापासून सात कर्णांचं राज्य सुरू झालं आहे आणि शेवटच्या सात कर्णांच्या नावामध्ये नाक शब्द आलेला आहे, शीश नाक. आणि भीमा कोरेगावचा स्तंभ पहा, वीस लोकांचे नावं पहा, त्यांच्या सिद्ध नाक हा नाव आलेला आहे. हाय की नाही आहे? गेल्या तुम्ही? म्हणजे भीमा कोरेगावच्या स्तंभलेखामध्ये नाक आहे आणि सातवाहनाच्या शेवटच्या राजाच्या नावामध्ये नाक आहे.
याचा अर्थ की सात वाहन आणि सात करणे आणि भीमा कोरेगावचे महार आणि आताचे महार हे एकच आहे. आणि सात करण्यांचं राज्य या देशामध्ये साडेचारशे वर्ष होतं. स-, एवढं राज्य सम्राट अशोकाचं सुद्धा नव्हतं. एवढं राज्य कोण्या चोल आणि पांडे राज्याचं नव्हतं आणि इंग्रजाचं आणि मुघलाचं सुद्धा साडेचारशे राज्य वर्ष राज्य भारतावर नव्हतं. एवढं राज्य या महारांचं भारतावर होतं. हे पूर्वीचे सात करणे होते. एवढे शूरवीर महारे हो महार होते. म्हणून असं म्हणलं ज-, जाते, असं, असं सांगण्यात येते पक्क की भीमा कोरेगावमध्ये पाचशे महारांनी अठ्ठावीस हजार ब्राह्मणांचे बोकड्याला जसा खाटकाला जसा बोकड्या बोकड्याला जसा खाटी कापतो तशा प्रकारे काय केलं होतं, महारांनी ब्राह्मणांचे कत्तल केली होती. कारण बहार एवढे शूरवीर होते. असे शूरवीर महाराला अछूत बनवलं. कोणी बनवलं? याच ब्राह्मणाने बनवलं. आपण अछूत झालो, आपण काय झालो, दरिद्री झालो. आपली संपत्ती यांनी हिसकावून घेतली आणि आपल्याला गुलाम बनवलं. आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे व्यसन लावले आणि आपल्याला दारिद्र्यामध्ये टाकलं. म्हणून आपल्याला पूर्ववैभव आजही परून परत मिळवून द्यायचं आहे. आपल्या मुलांना चांगलं शिकवा, एवढं शिकवा की एक मुलगा भारताचा सरन्यायाधीश होईल आणि दुसरा ब्रिटिशमध्ये एक चांगला उत्कृष्ट ब्रिटिश किंवा अमेरिकेमध्ये उच्च पदावर जाईल. अशापर्यंत आपल्या मुलांना काय करा, शिक्षण द्या. इंग्रजी भाषा मुख्य करा त्याची. इंग्रजी भाषेचं असं ज्ञान द्या की तो फडफड इंग्लिश बोलला पाहिजे आणि त्याला जगाचे पूर्ण दरवाजे काय असले पाहिजे, खुले झाले पाहिजे. अशा प्रकारचा आपल्याला जो मॅक्स मुलर आहे आणि ह्या मॅक्स मुलरला कोणी संभ्रमित केलं तर इथच्या ब्राह्मणाने केलं. याच्यामुळेच मॅक्स मुलरनं साडेतीन हजार वर्षापूर्वीची संस्कृत आहे सांगितल्यामुळे आपण सर्व गुलाम झालो आहे. आणि मॅक्स मुलरची ही एक चूक आपल्याला अजूनही भोगत आहे. अजूनही आपण केव्हा स्वतंत्र होऊ? स्वतंत्र होण्याचे चान्सेस नाही. फक्त एकच चान्स आहे, जर तुम्हाला दोन मुलं असेल तर एक मुलगा या देशाचा सरन्यायाधीश बनला पाहिजे, हायकोर्टाचा सरन्यायाधीश बनला पाहिजे आणि एका मुलाने Germany Germany Japan, America, England अशा देशामध्ये जाऊन नोकरी केली पाहिजे चांगले लठ लठ्ठ पगाराचे, आणि आपल्या समाजाला काय केलं पाहिजे, उच्च पातळीवर नेलं पाहिजे आणि समाज सुधारकाचं थोडंफार काम केलं पाहिजे. एवढं बोलून मी माझे दोन शब्दाचे प्रवचन संपवतो. भवतु सब्ब मंगलम, रक्षन्तु सब्ब देवता. साधू साधू.